तर दोन वर्षात मी फाशी घेईल असे म्हणणारे नेते सुद्धा त्याच सभागृहात बसले आणि सांगायलाची टंचाई निर्माण झाली. त्यावेळी वसंतराव नाईकांनी जर दोन वर्षात महाराष्ट्र अन्नधान्य, महाराष्ट्राचं सभागृह, ऐतिहासिक वास्तू, राजकीय वारसा, महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करणाऱ्या आमदारांची वास्तू आणि त्याही पली महाराष्ट्राच्या बारा कोटी जनतेची प्रचंड अपेक्षा, आमचे स्वप्न पूर्ण होतील, शेतकऱ्याची कर्जमाफी जाहीर होईल, साठी योजना येतील असं आशेनं ज्या वास्तूकडे महाराष्ट्राचं विधान भवन एकोणीसशे साठच्या दशकामध्ये महाराष्ट्रात स्वयंपूर्ण झाला नाही तर मी फाशी घेईल अशी घोषणा केली. महाराष्ट्राप्रती असावी, शेतकऱ्यांप्रती किती तळमळ असावी. जर महाराष्ट्र अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण वाटतं, महाराष्ट्रात हजारो शेतकरी फाशी घेत असताना त्याच सभागृहात रमी चालणारे कृषी मंत्री सुद्धा त्याच सभागृहात बसले. कोकाटे साहेब, खरंच लाज वाटली का? आणि तुम्ही म्हणतात कुणीतरी ती ॲप कोकाटे साहेब, जर कुणीतरी तुमच्या मोबाईलवर आमची कर्जमाफी सरसकट जाहीर मेसेज पाठवला म्हणून आमची सरसकट कर्जमाफी जाहीर कराल का? तुम्हाला एक विनंती आहे, खरं सांगा, खोटं बोलू नका. खरंच बरे पैसे मिळतात का हो रमी? नाही, माझा बाप हजारोचं बियाणं आणतो, हजारोची पेरणी करतो, हजारो लाखो रुपयाचा दरवर्षी शेतीमध्ये खेळतो. हाच सट्टा माझा बाप जेव्हा बाजारात विकायला घेऊन येतो ना, तेव्हा को तुम्ही माझ्या बाबांना लावलेल्या सट्ट्याला जी किंमत देतात ना, ती पाहून ती ऐकून माझ्या बापानं घाम गाळून उभा केलेला सट्ट्याची तुम्ही थट्टा करतायत असं वाटतं. कोकाटे साहेब, जर रमीच्या डावातनं बरे पैसे मिळत असतील ना तर माझ्या बापाला सांगा, कारण लाखोंचा हजारोंचा सट्टा शेतीमध्ये रोज रोज हरतो. जर खरंच बरे पैसे मिळत असतील तर मीही सांगते, कशालाही ओसाडगावची पाटीलकी करताय, सोडून द्या आणि रमीचा डाव मांडा. आपले कृषी मंत्री खेळतायत. मी तर म्हणते तुम्हाला त्या क्षेत्रातलं एवढं ज्ञान असेल तर महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांसाठी एक रमीचा डाव होणार, रमीचा खेळ कसा खेळावा आणि त्यातनं कसे पैसे वगैरे कमवावे यासाठी कृषी मंत्री साहेब घेत नाही. नाही, महाराष्ट्राच्या भविष्यातल्या पिढीसाठी कृषी मंत्र्यांचं योगदान आमच्या स्मरणात तरी. काल परवा सभागृहात हाणामारी झाली, काल तर रमीचा डावच झाला. आता योगेश कदम साहेबांनी सभागृहात मला दुकानाचा परवाना द्या एवढंच मागायचं राहिलं. कोकाटे साहेब, ते सभागृह आदरणीय वसंतराव नाईकांचं, ते सभागृह यशवंतरावचं, ते सभागृह आर आर पाटलांचं, ते सभागृह आदरणीय गोपीनाथराव मुंडेंचं, ते सभागृह आदरणीय विलासराव देशमुखांचं, ते सभागृह आदरणीय ऐकायला जड वाटेल पण ते सभागृह दोन लाखांची शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करणाऱ्या सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे. कोकाटे साहेब, रमीचा डाव तुम्ही खेळतायत, अहो खरंच शिकवून टाका आमच्या बापांनाही. आणि असंही जर समजा रमी खेळ माझ्या बापा माझा बाप जर कर्जबाजारी झाला तर कृषी मंत्रीच जर रमीचा डाव खेळतायत तर कर्ज माझ्या बापावर झालं. रमीचा डाव खेळत असताना कर्जबाजारी झाल्यामुळे आमची कर्जमाफी होण्याची शक्यता.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हटले होते, आमची राजकीय संस्कृती महाराष्ट्राची जी बिघडली आहे होण्याचा मी प्रयत्न करेन. मुख्यमंत्री साहेब, मला त्याबद्दल काही म्हणायचं नाही, फक्त हो आठवण. कोकाट्यांची पाठराखण करताना प्रताप सरनाईक साहेब म्हटले, सगळेच खेळतात खेळतात, असे खेळतात, ते खेळतात. सरनाईक साहेब, बॅरिस्टर अंतुले साहेबांनी शेतकऱ्याची सरसकट केली. सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनीही शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी केली. आदर्श घ्यायचाच असेल तर चांगला, रमीच्या डावाचे कसले आदर्श घेताय? अहो, आमचं लाखो लोकांचं प्रतिनिधित्व करतात आणि आम्हालाच लाज त्या सभागृहात करतात. फडणवीस साहेब, या तुमच्या मंत्रिमंडळातल्या लोकांची अहो खरं तर कर्तबगारी अभिमान वाटावा, पण त्यांच्या कामापेक्षा त्यांच्या दुर्दैवी कामानंच त्यांची बदनामी होत असेल, बदनामी घेणे ही तुमची नैतिक जबाबदारी आहे. रमीचे डाव मांडण्यासाठी ज्या जागा आहेत तिथे ते डाव मांडा, जिथे भांडा इथे जाऊन भांडा. त्या सभागृहाची गरिमा कृपया मलिन करू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.